हॅलो, कसं काय मुंबई आणि मुंबईकर सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आज परत आपण आलेलो आहोत नाईटीचं कलेक्शन घेऊन, पण हे नाईटीचं कलेक्शन एकदम एक्सक्लुझिव्ह आहे, युनिक कलेक्शन आहे, मटेरियल एकदम डिफरंट आहे. म्हणजे मला बऱ्याच जणांनी अशा कमेंट्स केल्या होत्या माझ्या लास्ट नाईटीच्या व्हिडिओला की आम्हाला असं वेगळं कलेक्शन पाहिजे, युनिक कलेक्शन पाहिजे. तर मी आज तुमच्यासाठी असाच एक नाईटीचा एक्सक्लुझिव्ह नाईटीचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आणि पुन्हा एकदा thank you so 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 much की तुम्ही माझ्या त्या लास्ट नाईटीच्या व्हिडिओला इतका छान प्रतिसाद दिलेला आहे. असंच प्रेम असून द्या, असाच सपोर्ट करा. तर चला तर मग बघूया या नाईटीमध्ये काय खास आहे ते आणि ह्या नाईटीचे रेट्स काय काय आहेत ते. दादर स्टेशनला आल्यानंतर आपल्याला रानडे रोड क्रॉस करून दादर एम्पोरियमच्या एक्झॅक्ट समोरच्या लेनमध्ये आहे हे आणि समोर उसाचा रसाचा स्टॉल आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसं काय मुंबईकर? आणि आज आपण परत नाईटीचा व्हिडिओ बनवला आहे आणि तर म्हणजे नाईटीच्या त्या माझ्या व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे मी. आणि आज मी एक्सक्लुझिव्ह नाईटीचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि एक्सक्लुझिव्ह नाईटीचं कलेक्शन घेऊन आलेले आहे. सो तुम्ही मागे बघू शकता की त्यांच्याकडे Alfine, एम्ब्रॉयडरी, कफ्तान अशा कॉस्टली आहेत नाईटीज, म्हणजे फाय हंड्रेड सिक्स हंड्रेड वगैरे, पण खूप छान व्हरायटी ह्यांच्याकडे आहे. आणि हे ते दादा आहेत, असं करा हात करा, हे ते दादा आहेत अंकुश दादा, आणि त्यांच्याकडचं आपण आता थोडंसं बघूया काय कलेक्शन आहे ते. त्यांचा पण व्हिडिओ तुम्ही व्हायरल करून टाका, कारण खरंच त्यांचा पण बिझनेस चाळीस वर्ष आधीचा आहे आणि ते पण खूप छान नाईटीचा बिझनेस करतात. त्यांच्याकडे पण पंधरा पंधरा वर्ष जुने असे कस्टमर त्यांच्याचकडून घेणारे आहेत. चला तर मग बघूया त्यांच्याकडचं काय कलेक्शन आहे ते. प्युअर कॉटन नेकला एम्ब्रॉयडरी आहे मस्तपैकी, छान बारीक एम्ब्रॉयडरी आणि कपडा पण खूप सुंदर आहे, खूपच सुंदर, खूप सुंदर आहे. आणि पॉकेट पण दिलेलं आहे चणे डाक शेंगदाणे ठेवायला. छान. बॅक साईड दाखव, बॅकला प्लेन ए लाईन आहे ना,
ए लाईन मध्ये येतं हे. त्याच्यामध्ये आपल्याकडे पॅच वर्क येतो, त्याला चुन्नीवाला येतो. हे लॉंग वर्क आहे, चुन्नीवाले पण आहे.
चुन्नीवाल्या पण आहेत, ते पण एक पीस दाखव आता.
आणि हे फक्त कसं असतं, हे लॉंग वर्क आहे म्हणून ए लाईन मध्ये आहे पूर्ण ए लाईन मध्ये.
ओके, ह्याच्यातले कलर्स?
याच्यामध्ये लाईट डार्क दोन्ही पण कलर येणार आहे. सर्व लाईट कलर आहेत त्याच्यामध्ये, लाईट आहेत. हे आपण इकडून हे डार्क कलर आहे.
हो, हे
याच्यामध्ये नेकची डिझाईन पण वेगवेगळी पाहायला भेटणार.
ओके,
त्याची नेकची डिझाईन मध्ये पण फरक येणार, चेंज येणार.
पण मटेरियल सेम असणार आहे ना? कॉटन सुपर माल आहे तुमच्याकडे एकदम.
सेम मटेरियल आहे त्याच्यामध्ये पण. हे बघा, हे पण बघा, त्याच्यामध्येच आहे टायडाय बाटिक बोलतात.
हो हो, वाव, छान छान.
हे त्याच्यामध्येच आहे. आणि हा त्याच प्रकारमध्ये हा पॅच वर्क आहे, चुनीवाला.
ओके, ह्या चुन्नीवाल्या आहेत ना?
याला हा याला फुले प्लेट्स आहे.
लवकर.
हे सर्व कलर्स आहे त्याच्यामध्ये. सर्व लॉंग नेक मध्ये कलर येणार.
हे सगळे कलर आहेत छान छान. बाटिकमध्ये आहेत, टाय अँड डायमध्ये आहेत. खूप छान छान कलर, पण मटेरियल एकदम सुपर, म्हणजे म्हणतात ना एक्सक्लुझिव्ह कलेक्शन म्हणतात ना त्या टाईपमध्ये आहे. साडेतीनशेच आहे ॲक्च्युली, पण व्ह्युअर्सला म्हणजे तुम्ही माझं नाव सांगा, तुम्हाला तीनशेला मिळून जातील हे नाईटीज. खूप छान आहेत.
हाच आहे ना? दोन जुळले पाहिजे.
हा पण एक कोणतं कॉटन आहे?
मल कॉटन, मल कॉटन
मल कॉटनमध्ये नाईटी आहे. कधी ऐकलंय मल कॉटनमध्ये नाईटी? खरंच खूप लाईट वेट आणि सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट नाईटी आहे ही.
एकदम लाईट वेट असतं.
आणि नेकला मस्त डिझाईन दिलेली आहे. बॅक साईड चुन्या आहेत नाही ना?
बॅक साईडला प्लेन आहे.
प्लेन आहे.
बॅक साईड चुनी आहेत, बॅक साईडला चुनी आहेत,
चुन्या आहेत, चुन्या आहेत. ओके, चुन्या आहेत बॅक साईडला.
बॅक साईडला पण चुनी येणार आहे.
ही तुम्हाला चारशे रुपयाला आहे. आणि ह्याच्यावरची जी प्रिंट आहे ना ती ह्याला कोणती प्रिंट म्हणतात?
ही जयपुरी स्टाईल प्रिंट आहे.
नाही नाही, ह्या प्रिंटला नाव आहे ना, इक्कत नाही, इक्कत नाही, कलमकारी.
कलमकारी, कलमकारी, कलमकारी
कलमकारी प्रिंट म्हणतात ह्याला. ही कलमकारी प्रिंटमध्ये नाईटी म्हणजे समथिंग डिफरंट. बाटिक वगैरे नेहमी मिळणार तुम्हाला, पण ही कलमकारीमध्ये नाईटी तुम्हाला मिळत नाही. ती ही नाईटी इथे मिळून जाईल. हा एक कलर आहे, हा एक कलर आता दाखवला तो, हा एक आहे कलर थोडा डार्क ब्राऊन आहे.
कलर सेम डिझाईन मध्ये तो आहे.
आणि हा एक रेडमध्ये आहे, हा पण छान आहे, रेडमध्ये आहे. आणि हे वेगळे आहेत ना, हे वेगळे कॉटनमध्येच आहेत, पण हे वेगळे वारली डिझाईन आहे ह्याच्यामध्ये.
हे वेगळ्या कॉटन आहे, हे कॉटन मध्ये याच्यामध्ये वारली डिझाईन आहे. वारलीमध्ये डिझाईन येणार.
स्लीव्ह छोटे आहेत का? ह्याचं काय रेट आहे?
हे सेम चारशे रुपये.
चारशे रुपये.
आल्यावर
ह्याच्यामध्ये कलर आहे, हे वारली प्रिंट आहे, समथिंग डिफरंट. ब्लॅक आहे आणि ग्रीन, हा बॉटल ग्रीन आहे, मजेंटा कलर आहे, रेड आहे.
ग्रीन
असं ह्याच्यामध्ये पण कलर आहे. हा पण चारशे रुपयालाच आहे. ही पण नाईटी कॉटन एकदम फर्स्ट क्लास आहे. हा पण एक सुंदर असा आहे, डार्क कलरमध्ये एकदम छान आहे. ए लाईन मध्ये आहे हा आणि कॉटन खरंच खूप सुंदर आहे. हा पण रेट सेम आहे त्याचा पण फोर फिफ्टी आहे ह्याचा रेट.
फोर फिफ्टी फोर फिफ्टी.
का रेट चेंज आहे?
हे बाटिक आहे ना, बाटिक हे जे तुम्ही बोलता कलमकारी बाटिक, ते कलमकारी बाटिक आहे.
ओके, ह्याच्यामध्ये हा बघा ब्लॅक कलर आहे, नेकला पायपिंग आहे, मस्त डिझाईन दिलेली आहे पूर्ण नेकला. त्यामध्ये हा ब्राऊन कलर आहे, नंतर हा पर्पल कलर आहे, हा पण छान वाटतंय बाटिकमध्ये. हा आहे, हा ब्लॅकच आहे ना?
ब्लॅकिश आहे.
ब्लॅक कलर आहे आणि हा मरून कलर आहे.
ॲक्च्युली कॉफी आहे.
एवढे कलर आहे त्याच्यामध्ये. कॉफी कलर आहे हा?
हा, ब्लॅक.
नाही नाही, ब्लॅक आहे, ब्लॅक आहे, ब्लॅक आहे.
ब्लॅक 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 ग्रीन आहे, ब्लॅक ग्रीन.
हा कॉफी आहे.
ब्लॅक मरून मिक्स आहे त्यामध्ये.
हम्म. हे शेड्स आहे त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये डिझाईन पण भेटणार. ही डिझाईन वेगळी, Four fifty.
किती मिळणार रेट याचा? Four fifty. आणि याच्यामध्ये ही वेगळी एक त्याच्यामध्येच ही डिझाईन आहे.
ही हा डिझाईन येणार, त्याच्यामध्ये कलर्स येणार.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स येणार.
त्याच्यामध्ये हा प्लेट सेम त्याच्या प्लेट्सवाला आहे, त्याच कपड्यामध्ये.
हा प्लेट्सवाला त्याच्यामध्येच हा प्लेट्समध्ये आहे ना?
त्याच
Okay, same rate, फक्त प्लेट्सवाला म्हणजे तो घेर जाडे असेल त्यांना,
same rate four fifty.
घेर कुणाला पण येतं.
जाडे असेल तर त्यांना बरं पडतो घेर. ओके, ह्याच्यामध्ये सेम कलर जे येणार ना, हे कलर सेम मिळणार जे आत्ता दाखवले ते ब्लॅक, ब्ल्यू,
कलर्स हां
शिलाई वगैरे ओढल्या असते.
पर्पल वगैरे. मध्ये ही नाईटी सुपर क्वालिटी कॉटन आहे असं ते म्हणतात. आणि त्याच्यामध्ये पॉकेट पण आहे आणि डिझाईन पण वेगळी आहे. एम्ब्रॉयडरी आहे, नेक पूर्ण पॅनल आहे एम्ब्रॉयडरीचं, स्लीव्हजला पायपिंग आहे मस्त. आणि ए लाईनमध्ये ए नाही चुन्नी आहे आणि मागून पण चुन्नी आहे.
चुनीवाले चुनीवाले
समथिंग डिफरंट आहे नाईटी, कपडा पण एकदम वेगळाच आहे.
कलर क्वालिटी बघा, पण प्युअर सहाशे रुपयाला.
कॉटन आहे, प्युअर कॉटन. काय रेट म्हणतात त्याचा? याचा सहाशे रुपयाला. म्हणजे मला सगळ्यांनी सांगितलं की एक्सक्लुझिव्ह नाईटीज दाखवा, तर मी आज तुमच्यासाठी खास एक्सक्लुझिव्ह नाईटी घेऊन आलेली आहे. बघा ह्याच्यामध्ये खूप छान छान डिझाईन्स आहेत, दाखवते मी. त्याच्यामध्ये
चार चारशे दहा रुपये फक्त.
नाव आहे चिमणी नाव आहे.
चिमणी नाव आहे दुकानाचं आपलं नाव श्रीकृष्ण नाईटी.
हो, श्रीकृष्ण
नाईटी
श्रीकृष्ण
नाईटी.
दुकानाचं नाव आहे आपल्या.
ओके,
स्टॉलचं नाव श्रीकृष्ण.
त्या लेबलवरती पण नाव श्रीकृष्णच आहे.
आणि ओके, हे श्रीकृष्ण नाईटी नाव आहे.
सर्व आपलं प्रॉपर आपलं बनतंय.
आणि हे बघा डिझाईन्स, ही मला ओपन करून दाखवा, छान वाटतंय. आधी थांबा, हे त्याच्यामध्ये आता दाखवलं ह्या डिझाईन्स आहेत मस्त मस्त मस्त.
तर कलर दाखवा त्याच्यामध्ये.
नेकला असं पॅनल आहे. हे बघा तुम्हाला डिझाईन्स दाखवा. एक्सक्लुझिव्ह नाईटी आहे त्या, छान छान. ही आत्ता आपण बघितली ती आहे.
या इकडे.
आता एक दुसरी एक छान ती त्याची प्रिंट मला आवडली, सो मी ओपन करून दाखवते. ही वाली, ही मला डिझाईन खूप आवडली. समथिंग डिफरंट, म्हणजे नाईटीची डिझाईन नाही आहे, त्यामुळे छान वाटते. वर्क पण बघा किती सुपेरियर वर्क आहे. तुम्हाला थोडी एक्सक्लुझिव्ह व्हरायटी पाहिजे होती, काही जणांनी मला कमेंट केलेली, म्हणून मी ही एक्सक्लुझिव्ह व्हरायटी कॉटन जबरदस्त आहे. हे अजिबात असं आपल्या शरीराला टोचणार नाही, लागणार नाही असं आहे. धुतल्यानंतर अजून सुंदर होईल. लेंथ पण खूप छान आहे याची. मस्त नाईटी आहे ही. अल्पाईनमध्ये, अल्पाईन ना, अल्पाईनमध्ये आहे सहाशे. अल्पाईन म्हणजे एक असं ह्याची स्लीव्हची डिझाईन पण खूप छान आहे बघा. अल्पाईन म्हणजे असं एक मटेरियल असतं, ते कॉटन नसते पण त्याने कूलिंग होतं, म्हणजे कूल कूल थंडा कोणता कपडा असतो हा. पॉकेट पण आहेत बघा त्याला मस्त दिलेली, आणि पॅनल आहे मस्त त्याची, त्याचं वर्क पण एकदम सुंदर आहे.
आणि खरंच हा कपडा फेमस आहे, म्हणजे सॉफ्ट आणि एकदम कम्फर्टेबल कपडा असतो.
एकदम थंडीमध्ये पण गरमीमध्ये पण काहीच टेन्शन असं नसतं, एकदम कम्फर्टेबल कापड.
थंडीमध्ये आणि गरमीमध्ये दोन्हीमध्ये एकदम कम्फर्टेबल ना कापड असतं एकदम. म्हणजे ज्यांना माहिती आहे Alfine काय असतं ते लोक हेच नाईटी वापरतात. हे हे कलर्स आहेत बघा, ह्याच्यामध्ये हाही एक डिझाईन आहे मरून कलरमध्ये बारीक अशी प्रिंट आहे.
त्याच्यामध्ये बघा तीन कलर,
आणि हे एक आहे, हा मस्त डार्क कलर आहे, ब्राऊन ग्रे असा मिक्स आहे हा कलर.
तीन आहेत त्याच्यामध्ये बघा.
तीन आहे त्याच्यामध्ये सेम, ह्याच्यामध्ये तीन. साईज वेगवेगळी आहे का?
साईज से साईज सेम असते, फक्त तीन कलर्स येणार त्याच्यामध्ये.
कलर सेम आहे. ओके, हां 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 हे थोडे लाईट डार्क असे कलर आहेत ना.
तीन कलर्स वेगवेगळे येणार. कलर्स असणार याच्यामध्ये.
अरे हे दिसत नाही आहेत बरोबर रे.
ते पॅकिंग काढून दाखवू का एखादा पीस?
हा हा असा हा थोडा ग्रेइश आहे, थोडा लाईट डार्क शेड आहे ते, पण ह्याचं असं डिजिटल प्रिंट आहे एकदम. ही
डिजिटल प्रिंट बरोबर. त्याचे पॅटर्न बघा,
मध्ये हे वेगवेगळे व्हरायटीज. हा लाईट कलर आहे थोडा, नेक आणि स्लीव्ज पॅटर्न आहे याला मस्त. हे ना रिच म्हणजे गाऊन म्हणजे आपण म्हणतो की नाईटी म्हणतो त्याला, ही नाईटी नाही म्हणता ना, हे तुम्ही घरी पण घालू शकता पूर्ण दिवसभर. थोडेसे फॅन्सी येतात, त्याचा लुकच वेगळा असतो. हा बघा, ह्याला दाखवते बघा स्लीव्जला नाही बघ काही वेगळंच आहे बघा स्लीव्ज.
समज येणार त्याला.
आणि हे स्लीव्जला हे असं आहे पॅटर्न आणि हे नेकला असं वेगळंच पॅटर्न आहे बघा. म्हणजे ड्रेस टाईपमध्ये, कुर्ती टाईपमध्ये याचे पॅटर्न्स असतात, त्यामुळे तुम्ही घरी पण आरामात घालू शकतात असं. आणि मटेरियल पण भारी असतं, म्हणजे काहींना घरी नाईटी घालायला आवडत नाही, पण अल्फाईनची नाईटी तुम्ही घरी पण घातली तर ती सुंदर वाटणार. खरंच मटेरियल एकदम मस्त आहे आणि लाईट कलरमध्ये आहे. हा इंग्लिश कलर आहे. ही डिझाईन मेन दिसली पाहिजे, एवढी सुंदर आहे ना डिझाईन म्हणून. आणि स्लीव्ज पॅटर्न त्याच्यामध्ये हा नेव्ही ब्ल्यू कलर पण आहे, खूप सुंदर दिसतोय. ब्लॅक तर छानच दिसतोय, पण नेव्ही ब्ल्यू पण, म्हणजे सगळेच ब्लॅक घालत नाही, सो हा नेव्ही ब्ल्यू कलर पण खूप सुंदर दिसतोय.
सगळे ब्लॅक जास्त कोण घालत नाही.
अरे फेस दाखवा, <laughs> छान दिसतोय, छान आहे.
अरे फेस दाखवा फेस.
नाईट स्लीवलेस नाईटी आहे ही आणि त्याला मस्तपैकी असे स्लीव्ज आहेत बघा, सुंदर स्लीव्ज आहेत.
अरे थांबा ना एक.
छान. नमस्कार मॅडम, काय नाव
नमस्कार, माझं नाव अंकिता देवरुखकर.
आणि बोला काय म्हणताय यांच्याकडच्या नाईटीतून तुम्ही किती
ह्यांच्याकडचे नाईटीचं विशेष म्हणजे सांगायचं ना, यांच्याकडे एक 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 एवढ्या छान छान व्हरायटी असतात ना की जेणेकरून मसलिनमध्ये असतात, पुन्हा कॉटनमध्ये आणि गरमीमध्ये वगैरे तर खूपच छान वाटतं असं. आणि मी यांच्याकडे Alfine, हो अल्फाईनमध्ये पण घेते, पण हा Alfine असा कपडा आहे ना की तो दोन तीन वर्ष तर हमखास टिकतो तो.
Alfine वाल्या तुम्ही घेतात? Alfine वाल्या हो, आणि थोडं रिच लुक वाटतं ना म्हणजे असं.
आणि हा आणि रिच लुकला वाटतं आणि असं गरमी पण होत नाही याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट कॉटन वगैरे पण म्हणाल ना तर हे बाटिकमध्ये वगैरे पण खूप छान छान प्रिंट असतं. बाटिकमध्ये पण अगदी एकदम स्मूथ, म्हणजे घातलं नाही असं समजतं, इतकं छान कपडा असतो यांच्याकडे. आणि मी दोन तीन वर्ष तरी झाली यांच्याकडूनच गाऊन घेते असं, म्हणजे छान आहे त्यांच्याकडे. आणि यांच्याकडे विशेष म्हणजे आज घेतलेली पॅटर्न ना उद्या भेटत नाही.
आणि रेट्स वाईज तुमचं काय म्हणणं आहे?
रेट वाईज ठीक आहे. बाटिक आता तसं म्हणायला गेलं तर साडेतीनशे चारशे इथे मिळतं, पण बाहेर यांचे आपण बघायला गेलो तर पाचशे साडेपाचशे आहेच बाहेरचा रेट. आणि अल्फाईनचं
म्हणजे ऍक्च्युली माझं म्हणणं असं आहे की मी जो माल बघितला त्यात मला असं वाटलं की हा रोडवरती मिळतोय माल, पण हा शॉपचा माल आहे, शॉपची क्वालिटी आहे ही, बरोबर ना?
नाही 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 हा शॉपची क्वालिटी आहे म्हणून तर आम्ही घेतो इथून.
हां, म्हणून ते रेट्स मला एकदम उलटे कमी वाटतात शॉपपेक्षा, कारण ही शॉपची क्वालिटी आहे आपल्याकडे.
नाही नाही बरं छान आहे. हा शॉपची आहे क्वालिटी. आणि यांच्याकडे दुसरे दुसऱ्या वेळेला याल ना तुम्ही तो तो माल नसतोय, तो नवीन नवीन काय काय व्हेरायटीज यांच्याकडे असतात.
तो नवीन काय काय मिळणार. आणि आपल्या लेडीजला असं असतं ना, तिने घातल्या तशी माझ्याकडे नको पॅटर्न.
हा हे तेच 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 ते काय काहीतरी युनिक काहीतरी दाखव. आता त्यांच्याकडे ना हा एक हा एक पॅटर्न आहे अंगरका म्हणून, पण इतका छान आहे ना बघा, हा अंगरका म्हणून आहे, म्हणजे लुक याचा छान वाटतो असं.
वा, छान आहे ही नाईटी.
आणि इथून नोट्स आहेत
म्हणजे ते ह्याच्यासारखं आहे, कफ्तानसारखा टाईप मध्ये आहे.
कप्तानी सारखं. हा कप्तान हे Alfine आहे.
ओके, आणि हे मटेरियल काय आहे? Alfine आहे, सुंदर आहे.
हा Alfine.
काय रेट आहे ह्याचा? रेट काय आहे?
सहा सहाशे पन्नास.
सहाशे पन्नास. म्हणजे तुम्हाला जर युनिक आणि एक्सक्लुझिव्ह कलेक्शन पाहिजे असेल ना तर तुम्ही खरंच यांच्याकडे या. तुम्हाला इथे कॉमन नाईटीज मिळणार नाही. तुम्ही नाईटी घातली तरी कोणी तर चार लेडीज विचारणार की कुठून घेतली नाईटी.
आणि वेगवेगळ्या युनिक काहीतरी, हो हो, आणि वेगवेगळ्या व्हेरायटीज असतात त्यांच्याकडे, म्हणजे राहत पण नाही तसं बघायला गेलं तर. आज घेतलं की उद्या तुम्हाला दिसणार नाही ते.
हो, thank you. आता हे यांचे हॅपी कस्टमर्स आहेत.
Welcome.
काय नाव?
अक्षता पवार.
काय नाव?
अक्षता पवार.
अक्षता पवार. आणि किती वर्ष झाले इथून नाईटीज घेतात?
दोन वर्ष झालं घेते ना.
दोन वर्ष झालं घेतात. हॅपी कशाबद्दल हॅपी?
एकदम हॅप्पी, मस्त.
मटेरियल, नाईटीबद्दल की रेट?
नाही, मटेरियल नाईटी आणि वेगवेगळे patterns, new new pattern.
okay, आणि रेट्स
रेट्स पण एकदम बरोबर असतात एकदम.
म्हणजे एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे यांच्याकडे, बरोबर?
बरोबर, एकदम मस्त.
मग आज किती नाईटीज घेणार?
आज दोन तरी घेणार नक्की.
दोन तरी घेणार. या, thank you.
चलो बाय.
छान आहे Alfine मध्ये नाईटी, असं वाटतंय काहीतरी वेगळं डिझाईन, पॅटर्न, इंग्लिश कलर, सुंदर अशी लेस आहे याला, बारीक छान आहे.
क्या बोलताय का?
आणि फिडिंगसाठी वगैरे पण छान आहे, म्हणजे याला बटन्स आहेत पुढून. रेट काय रे ह्याचा? सहाशे. फिडिंग नाईटी आहे. मला बऱ्याच जणांनी विचारलेलं की फिडिंग नाईटी आहे का, फिडिंग नाईटी आहे का, तर ही बघा जयपुरी फ्लॅपवाली आहे, जयपुरी कॉटनमध्ये.
विथ फ्लॅप आहे.
आणि साईडने अशा चेन आहे त्याला, साईडने अशा दोन चेन आहेत आणि त्या दिसत पण नाही आहेत, त्याला कवर केलेलं आहे नुसतं.
दोन चेन आहे ना साईडला,
आणि कवर पण त्याला फ्लॅप पण आहे,
विथ फ्लॅप आहे
असं जॅकेट टाईप नाही आहे ना, रिमुवेबल नाही आहे. ओके, ही बघा नाईटी जयपुरी प्युअर कॉटन आहे, सुंदर. काय रेट आहे ह्याचा?
Four fifty.
Four fifty. Three फिफ्टीवाली आहे ही, फिडिंगवाली लेस आहे आणि ही वेगळी पॅटर्न आहे.
अजून कुठलं नवीन आलंय?
आणि ह्याच्यामध्ये पण अशी चेन आहे, हे बघा दोन्ही साईडला चेन आहे आणि अशी फ्लॅप आहे.
ही किती म्हणे? साडेतीनशे, तीनशे, साडेतीनशे.
साडेतीनशे.
सगळे असे डार्कच कलर आहेत एवढे.
कसं असतं, रोज नवीन नवीन चेंज होत राहतं त्याच्यामध्ये लाईट डार्क.
ओके, तुम्ही याल ना, तुम्हाला प्रत्येक वेळेला इथे नवीन व्हरायटी मिळतील. जसं या ताईंनी जसं या ताईंनी सांगितलं आपल्याला की इकडे तुम्ही आला तर तुम्हाला परत ती रिपीट डिझाईन बघायला मिळणार नाही. म्हणजे कसं असतं ना, लेडीजचं ॲक्च्युली तसंच असते की लेडीजला असं कोणी दुसऱ्यांनी घातलेलं असं आवडत नाही. अरे सेम घातलं आहे मला नको. माझं तसंच आहे की मी कोणी असं सेम घातलं तर तो ड्रेस परत घालणारच नाही, असं असतं माझं. त्यामुळे मग ना असं युनिक कलेक्शन मला फार आवडतं. तर त्या टाईपमध्ये तुम्हाला इथे कलेक्शन मिळेल. आज हे कलेक्शन इथे आहे तर तुम्ही चार दिवसांनी याल तर तुम्हाला ह्याच्यातलं एक पण कलेक्शन मिळणार नाही. तो प्रत्येक वेळेला तुम्हाला इथे नवीन मिळेल युनिक कलेक्शन. ही कोणती आहे?
हे समोर फ्रंट चेनमध्ये आहे याच्यामध्ये.
फ्रंट चेन, म्हणजे ही पण तुम्ही फिडिंगसाठी यूज करू शकता. फ्रंटला चेन आहे. आणि हे कोणतं मटेरियल आहे? मटेरियल कोणतं आहे?
हे मटेरियल आहे रिवॉनमध्ये.
रेयॉनमध्ये आहे. चुरगळणार नाही ना जास्त?
काही नाही, काय होत नाही.
काय रेट?
हे पाचशे रुपये.
पाचशे. आणि ह्याला पॉकेट आहे.
हे समोर चेन ना क्वालिटी एक नंबर आहे.
हम्म. आणि ए लाईनमध्ये आहे ना ही? ओके, छान आहे.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन सर्व सर्व
ह्याच्यामध्ये कलर प्लेनमध्ये नेव्ही ब्ल्यू, ब्लॅक वगैरे असे असतील ना, मेहंदी कलर वगैरे असे असा कलर मिळतील.
सर्व हा वेगवेगळे कलर डिझाईन.
नमस्कार दादा, काय नाव तुमचं? नाईटी दाखवतायत आधीच.
चांदोरकर.
हा,
अंकुश चांदोरकर.
अंकुश तांदूरकर. आणि किती वर्षापासून इथे नाईटीज?
झाले पन्नास, बाबांचा जुना बाबांपासून आहे इकडे. पन्नास वर्षापासून बाबा होते पहिले, आता मी आज
आणि ओके, आणि आमचे विरारकर आहेत हे, विरारवरून येतात म्हणजे आमचे गाववाले.
दुसरी पिढी. हा,
आणि खूप छान, खरंच खूप छान कलेक्शन आहे तुमच्याकडे. मला सिन्सिअरली, मला पर्सनली खूप आवडलेलं आहे. आणि तुम्हाला जर युनिक आणि एक्सक्लुझिव्ह कलेक्शन पाहिजे असेल त्यांच्याकडे या. मग माझ्या व्ह्युअर्सना तुम्ही डिस्काउंट देणार ना टेन पर्सेंट
डिस्काउंट आहे, डिस्काउंटमध्ये
ना? माझं नाव सांगून कोणी येणार तर त्यांना हे डिस्काउंट देणार. तुमचा नंबर सांगा ना दादा,
eight six eight nine eight three eight nine eight six
परत सावकाश बोला.
eight six eight nine eight three eight nine eight six.
Eight six लास्टला पण eight six. Okay, thank you. छान कलेक्शन आहे, डिस्काउंट द्या माझ्या व्ह्युअर्सना. Thank you.
Welcome. रुपयामध्ये कप्तान आहे,
कफ्तान नाईन्टी आहे फक्त तीनशे रुपयाला.
तीनशे रुपये.
ह्याच्यात कोणते कोणते कलर आहेत?
त्यात कलर खूप सारे आहे.
प्युअर कॉटन, प्युअर कॉटन ना? प्युअर कॉटन आहे ना?
प्युअर कॉटन आहे.
प्युअर कॉटन आहे. कफ्तानमध्ये तीनशे रुपयाला नाईटी मिळते. यांच्याकडे खरंच भारी कलेक्शन आहे एकदम.
हे बटरफ्लाय सारखं होतं.
माझा तो पाटील काकांचा नाईटीचा व्हिडिओ जसा व्हायरल झाला त्याच्यापेक्षा जास्त हा झाला पाहिजे, कारण खरंच यांच्याकडे पण एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे. म्हणजे तुम्हाला सगळं साडेतीनशेच्या वरच आहेत.
शिलाई वगैरे चांगली असते, शिलाई वगैरे पण मस्त असते, मारायची काही गरज नसते यांच्या.
शिलाई वगैरे पण चांगली आहे. त्यांच्याकडे रेग्युलर कस्टमर आहे. हे कस्टमर त्यांचं कुठेच जात नाही, असे कस्टमर त्यांच्याकडे येतात. आणि खरंच स्लीवलेस गाऊन,
स्लीवलेस गाऊन आहे, गरमीमध्ये जास्त चालतो.
युनिक प्रिंट आहेत बघा, युनिक कॉम अनकॉमन, कॉमन नाही आहे ते, अनकॉमन प्रिंट्स आहे त्यांच्याकडे सर्व. ही कितीला? साडेतीनशे. ए लाईन आहे ना?
हे लाईन बाटिकची आहे, क्वालिटी वगैरे मस्त.
बाटिक क्वालिटी खूप छान आहे. फाईनमध्ये आहे ही, फाईनमध्ये सुंदर नाईटीज असतात एकदम. आणि ही पण मस्त बारीक डिझाईन आहे.
हो, यांनी घेतलाय.
ही पण तीच आहे, ही पण अल्पाईनच आहे.
Alfine
हो, स्लीवलेस वाला जो आहे. स्लीव्ज म्हणजे मेगा स्लीव्ज टाईप आहेत, अशी लेस आहे स्लीव्जला त्या. त्याच्यामध्ये हे एक पॅटर्न आहे आणि प्लस नेक आहे. टिकमध्ये हा स्लीवलेस गाऊन आहे, दोन बटन आहेत आणि स्लीवलेस आहेत.
दोन बटन आहेत, ट्यूबलेस आहे.
स्लीव्हजला पण पायपिंग आहे.
हाताला पायपिंग आहे.
काय रेट? ए लाईन आहे ना, तीनशे रुपयाला.
तीनशे रुपये, तीनशे रुपये, थ्री हंड्रेड.
आणि शॉर्ट पण आहेत, स्लीवलेसमध्ये शॉर्ट पण आहेत.
शॉर्ट पण शॉर्ट पण आहे.
ते काय रेट आहे?
ते अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहे.
आहे आता दाखवायला आहे, ते एक शॉर्ट दाखवा ना मला.
अडीचशे आहे आहे दाखवतो.
स्लीवलेस स्लीवलेसमध्ये हे कलर्स आहेत, बाटिकमध्ये आहे, दुसरी वेगळी पण डिझाईन आहे.
सिवलेसमध्ये कलर आहेत. हे बघा, सहा कलर येतात, सहा सात कलर आहेत.
सहा कलर आहेत एका ह्याच्यामध्ये बाटिकमध्ये. गाऊन्स आहेत बघा, शॉर्ट गाऊन. काय रेट याचा?
अडीचशे रुपये,
अडीचशे रुपयाला. आणि वेगळी पॅ डिझाईन पण वेगळी वेगळी, मस्त आहे. ही सिक्स्टी लेंथवाली लांबीची नाईटी, किती लांब आहे बघा नाईटी फक्त. बापरे, ज्यांची हाईट जास्त असते आणि त्यांना शॉर्ट नाईटी होतात त्यांच्यासाठी खास ही नाईटी आहे. सिक्स्टी लेंथ आहे याची. काय rate?
three hundred, three hundred, three hundred.
three हंड्रेडला. छान. हे सिक्स्टी लेंथमधले कलर्स आहेत, वेगळे.
हा एक पीस छान आहे,
हा ब्राऊन कलर आहे, हा एक आहे आणि हा ग्रे मध्ये एक आहे. सिक्स्टी लेंथ, हाईट जास्त असते ह्याची. लिहिलेली आहे बघा ह्याच्यावर. सिक्स्टी लेंथची ही नाईटी आहे. सेम रेट ना? साडेतीनशे, तीनशे, साडेतीनशे.
सिक्स्टी लेंथ साडेतीनशे,
Alfine मध्ये आहे. मस्त नेकला एम आया, मस्त नेकला एम्ब्रॉयडरी आहे, स्लीव्हजला पण एम्ब्रॉयडरी आहे. ए लाईन मध्ये. काय रेट याचा?
सहाशे रुपये.
सहाशे. ही फुल साईज नाईटी आहे, पॉकेट पण आहे. बापरे, खूप फुल साईज आहे हे, पण जास्त जम्बो साईज आहे ही, खूप मोठी आहे, पण तरी सुद्धा खूप जम्बो आहे.
जम्बो साईज, जम्बो साईज धुतला आटते ना ती. वॉश केले कॉटन आहे ना, धुतले की आटते.
ओके, काय सेम रेट?
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे. ही पण एक जम्बो साईज.
कांजी असते ना फर्स्ट, कांजी असते फर्स्ट वॉश.
हां, फर्स्ट वॉशला थोडासा कलर जातो ते म्हणतात, कांजी असतं त्यामुळे. आणि मस्त फुल साईज आहे ही पण nighty. Rate three fifty, full size आहे नाईटी.
Three fifty, double X L आहे.
डबल एक्सेल आहे ही पण
बाटिकमध्ये आहे,
बाटिकमध्ये,
फ्री साईज.
फ्री साईज ना. काय रेट?
बाटिकमध्ये तीनशे रुपयाला.
तीनशे. चला बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट पण करा छोटीशी. आणि तुम्हाला असे कोणते व्हिडिओ अजून बघायला आवडतील हे पण कमेंटमध्ये सांगा. Thank you so much. Bye bye. Shri Swami Samarth.